काय भाजी बनवली ते दाखवते तुम्हाला. आज केली आहे वांगे बटाटे मठाची डाळ घालून भाजी. तर त्यासाठी वांगे घेतले, 2 वांगे, 2 बटाटे, 2 टोमॅटो धुवून छान चिरून ठेवले आहेत. इकडे मठाची डाळ घेतली आहे, भिजून ठेवली होती मी अर्धा तास आधी. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतला आहे ठेचून. चला सुरुवात करूया. पातेल्यात तेल गरम झालं की त्यात जिरं टाकून घेतलं. हिरव्या मिरच्या आणि लसूण चांगले फ्राय करून घेऊ. भरपूर लसूण घाला, हिरव्या मिरच्या घाला. ही भाजी झणझणीतच खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल. आता लाल तिखट आणि हळद टाकून घेतली आहे मी. त्यातच आता वांगे आणि बटाटे टाकून घेतले, छान परतून घेऊ. चांगले परतले गेले वांगे बटाटे की त्याची चवही छान उतरते भाजीत. वांगे बटाटे परतून झाले की मग त्यात टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो घालून परत एकदा परतून घेऊ चांगलं. कधी भाजीला काही नसेल ना, तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून बघा. ही भाजी माझे मिस्टर खूप छान बनवतात. पहिल्यांदा मी त्यांनी केली तेव्हाच मी पहिल्यांदा खाल्ली होती आणि मला खूप आवडली होती. घरातल्यांनाही खूप आवडते ही भाजी, त्यामुळे आमच्याकडे वारंवार होत असते. तुम्हीही नक्की करून बघा. आता त्यात मी गरम पाणी घालून घेतलं आहे आणि मीठ घालून घेऊ चवीप्रमाणे. डाळही घालून घेतली भिजवलेली. भिजवलेली डाळ नेहमी उकळत्या रश्श्यातच घालावी, त्यामुळे डाळ छान शिजून येते आणि लवकर शिजते. चांगलं मिक्स झालं की आता कोथिंबीर घालून घेऊ त्यात. कोथिंबीर भरपूर घाला. कमी गॅसवर भाजी शिजू द्यावी. 10 ते 15 मिनिटं तरी लागतात भाजी शिजायला. आता इकडे भाजी शिजेपर्यंत मी चपात्या लाटून घेते. ही भाजी आमच्या माहेरी कधीच केली गेली नव्हती, मी इकडे सासरी आल्यानंतरच शिकली. खरंच खूप छान लागते, चवीला खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की करा. चपात्याच तयार होत आहेत माझ्या तोपर्यंत. तुमच्या आठवणीतली कोणती रेसिपी जे तुमच्या माहेरी होत नव्हती किंवा सासरी आल्यावर शिकल्या, नक्की कमेंट करून सांगा.
बघा किती छान पोळ्या फुगतायत, छान येतात पोळ्या. आम्हाला तेल लावून वगैरे पोळ्या आवडत नाही, अशाच आवडतात. इकडे भाजी शिजली का बघून घेऊ. भाजी छान शिजली, बटाटा छान शिजला गेला आहे. बघा छान तरी आली आहे भाजीला. वांगी छान शिजली आहेत. आता आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली माझी साधी सिंपल भाजी? आवडली की नाही करून बघा आणि मग सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.